श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन काळजीचे मूळ करतेपणात आहे आनंद पाहायला आपल्याला दुसरीकडे कुठे जावे लागते का नाही जो स्वतःच आनंदरूप आहे त्याने आपण होऊन मी दुःखी आहे असे मानून घेतले आहे एक जण आपले तोंड आरशात पाहायला गेला पण त्याला ते दिसले नाही त्यावर दुसरा एक जण म्हणाला मी दाखवतो असे म्हणून आरशावर मळ बसला होता तो पुसून त्याने आत पाहायला सांगितले तेव्हा तोंड स्वच्छ दिसले त्याचप्रमाणे साधू लोक करीत असतात ते आपल्याला सांगत असतात की तूच ब्रह्मरूप आहेस म्हणजे तू स्वतः सिद्ध आणि आनंद रूप आहेस परंतु आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असे समजतो आणि त्यामुळे त्यातले सर्व सुखदुःख आपण आपल्यावर लादून घेतो ज्याने तो उत्पन्न केला त्याला तो रक्षण करण्याची शक्ती असते आणि तो हे आपल्या इच्छेप्रमाणे करीतही असतो पण तिथे आपल्यावर करतेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करीत बसतो वास्तविक आपल्या हाती काय आहे परम्यात काय करायचे ते तो करीत असतो आपण मात्र काळजी करून क्षीण करून घेत असतो म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावे आपण त्याचे होऊन राहिले म्हणजे आपल्याला सुखदुःख होत नाही आणि मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो काळजी ही मोठी विलक्षण असते एका माणसाला आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी याची काळजी होती पुढे त्याच्या मनाप्रमाणे नोकरी लागल्यावर त्या मुलाच्या लग्नाची काळजी सुरू झाली काही दिवसांनी लग्न झाले मग पुढे सून चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली नंतर तिला मूल होईना म्हणून काळजी लागली काही दिवसांनी तिला मूल झाले त्या मुलाला फिट येऊ लागली म्हणून त्याला काळजी लागली शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फिट बरी झाली पण त्या म्हाताऱ्यालाच फिट्स येऊ लागल्या आणि अखेर काळजी करीत करीतच तो मरून गेला काळजी ही आपल्याला भगवंतापासून खरेच काळाच्या स्वाधीन करते आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते खरे म्हणजे काळजीचे मूळ माझेपणात आणि करतेपणात आहे आणि खुद्द करतेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे व्यवहारी माणसे मोठे हुशार असतात भगवंताला साक्षी ठेवून काळजी करतात हा तर त्याच्याहीपेक्षा मोठा गुन्हा आहे काळजी लागणे स्वाभाविक का आहे ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे काळजीने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपणच काळजीला घट्ट धरून ठेवतो मग ती सुटणार कशी ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजीचे कारण उरत नाही भावार्थ संकट आले तर काळजी करू नये भगवंत करतो ते आपल्या हिताचे करतो ही दृष्टी ठेवावी जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु सच्चिदानन्द सद्गुरुश्री महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम